चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला बरं लवकर फास्ट. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर. तर आजच्या या लेक्चरमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. चलो फास्ट, सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. आजचं जे लेक्चर होणार आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Railway bharti असेल, RRB Group D, त्यानंतर समाज कल्याण असेल, त्यानंतर ICDS असेल, या सर्व एक्झामसाठी तुम्हाला उपयुक्त असं लेक्चर आज तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतो आहे. चला तर लवकर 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 सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. सर्वांनी लिंक आपापल्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राममध्ये शेअर करायची आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत आजचं लेक्चर पोहोचेल. ओके, चला तर सुरुवात करतो मग लेक्चरला. तर तुम्हाला माहिती असेल Vijaypath Prabodhini आपल्याला काय देत असते, मोफत एक लेक्चर सिरीज देत असते, ज्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण GKचे क्लासेस तुमच्यासाठी पूर्ण करतोय. त्यामुळे Vijaypath Prabodhini पुणे यांचे आपण खूप खूप आभार इथं मानूयात, राईट? ओके, चला, माझी स्क्रीन तुम्हाला दिसते का? माझी स्क्रीन तुम्हाला दिसते का? चला, आता ओके आहे का? थोडा टेक्निकल प्रॉब्लेम होता, आता ओके आहे का मला एकदा सांगा फक्त. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता, आता ओके आहे का मला एकदा सांगा, कमेंट करून सांगा. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे तुमचं लेक्चर बंद पडलं होतं, परंतु आता ओके आहे का? माझा आवाज क्लिअर आहे का? स्क्रीन क्लिअर आहे का? सर्व मला एकदा सांगा, then आपण चालू करूयात. ओके, चलो ठीक आहे. चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला RRB Group D म्हणजेच रेल्वेसाठी मोफत तुमची सिरीज मिळते. आपला विषय आहे सामान्य ज्ञान म्हणजेच GS GK. हे GK तुम्हाला रेल्वेच्या RRB Group D तसेच समाज कल्याण ICDSसाठी तर उपयोगी पडतेच, त्यासाठीच आपण हा भाग 31वा घेतोय. या आधीचे जर तुम्हाला लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे. या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला प्रत्येक लेक्चर तिथं बघता येणार आहे. ह्या लेक्चर सिरीजमध्ये आपण काय काय करणार आहोत, आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, राईट. आपले मार्गदर्शक आहेत ज्यांचं नाव आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. परंतु हे लेक्चर चालू करण्याआधी आपला जो नियम आहे, आपला जो रूल आहे, त्या रूलनुसार आपण जाऊयात. तर व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते, पहिला रूल. त्यानंतर दुसरं की तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जे विद्यार्थी आजच्या लेक्चरला आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या, जेणेकरून मला समजेल कोण कोण आलं आहे. ठीक आहे, संकेत दौंडे आलेले आहेत, ऋषिकेश कर्हाडे आलेले आहेत. ठीक आहे, चला तर सर्व याच्यावरती बोलूयात. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. 10 ओहम रोध असलेल्या विद्युत परिपथामधून वाहणारी धारा 15 AMP म्हणजे 15 अँपियर करंट वाहतो 10 ओहमच्या रेझिस्टन्स म्हणून. तर इथं काय घेऊ आपण, रेझिस्टन्स घेऊया 10 ओहम, राईट, ओहमचं चिन्ह आहे, ठीक आहे. त्यानंतर करंट तुमचा, ओके, करंट किती आहे मित्रांनो, करंट आहे 15 अँपियर, ठीक आहे. तर दर सेकंदाला किती उष्णता निर्माण होईल, म्हणजे उष्णता निर्माण होणारी तुम्हाला तिथं काढायची आहे, राईट, ओके. तर यासाठी तुम्हाला 8वी, 9वी आणि 10वीचं सायन्सचं पुस्तक प्रेफर करावं लागेल. या सायन्सच्या पुस्तकामध्ये तुम्हाला याचा फॉर्म्युला दिला जातो, त्या फॉर्म्युलानुसार जर तुम्ही गेले तर त्याचं उत्तर तुम्हाला बरोबर 150 जूल मिळणार आहे. किती मिळणार आहे, 150 जूल. तर तुम्ही 8वी, 9वी, 10वीचं सायन्सचे पुस्तकं जर वाचून टाकले तर RRB group Dचा जबरदस्त अभ्यास तुमचा तिथं होऊन जाणार आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, दृश्य प्रकाशाच्या तरंग लांबीच्या रिकामी जागा आकाराच्या वातावरणात असलेल्या कणांमुळे असणारा प्रकाशाच्या रिकामी जागामुळे स्वच्छ आकाशाचा रंग निळा होतो. ओके, तुम्हाला विचारलंय मोठ्या आकाराच्या, लहान आकाराच्या का मोठ्या आकाराच्या. दुसऱ्या रिकामी जागेत काय येईल, प्रकीर्ण, अवतरण का प्रकीर्ण का अपवर्तना, हे काय येईल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर इथं सिलेक्ट करायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे लहान. पहिलं येईल तुमचं लहान आकाराचा वातावरण पाहिजे आणि प्रकाशाचं काय पाहिजे तर प्रकीर्ण पाहिजे, प्रकाशाचा प्रकीर्ण, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतोय. बघा, एका गोलीय आरशाचा, एक गोल आरसा आहे, त्याचा मुख्य अक्ष म्हणजे मुख्य ॲक्सिस म्हणजे इथून जाणारा तुमचा ॲक्सिस, ओके. तर वक्र केंद्र आणि ध्रुवातून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला म्हणून ओळखले जाते. समजा आता हा गोल आहे, राईट, याचा जर वक्र भाग घेतला तर हा असा गेला, याचा जो केंद्रबिंदू असतो किंवा ही काल्पनिक रेषा असता या रेषेला काय म्हणून ओळखलं जाते हे तुम्हाला विचारलंय. तर याला नाभीय अंतर म्हणतात, याला वक्रता त्रिज्या म्हणतात का नाभीय प्रतल म्हणतात का मुख्य अक्ष म्हणतात. तुमच्याकडे 4 ऑप्शन आहेत मित्रांनो, 4 ऑप्शनपैकी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, ठीक आहे. तुम्हाला जर आमच्या Vijaypath Prabodhini चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त मुलांनी काय करायचं आहे, जास्तीत जास्त मुलांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं असेल तर तुम्हाला आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागतं, त्यानंतरच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये मांडता येईल. त्यामुळे आधी सबस्क्राईब करून घ्या, त्यानंतर कमेंटमध्ये उत्तर द्या. तर या प्रश्नाचं उत्तर काय येईल, तर या प्रश्नाचं उत्तर येईल मुख्य अक्ष. त्याला आपण काय म्हणत असतो, मुख्य अक्ष असे म्हणत असतो, राईट. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा पूर्वेतील इटालियन म्हणून ओळखली जाते, कारण या भाषेतील सर्व शब्दस्वर ध्वनीने संपतात. कुठली अशी भाषा आहे की जिला पूर्वेमधील इटालियन असे समजतात? आता तुम्हाला माहिती आहे, समजा जर भारताचा नकाशा काढायचा मी इथं प्रयत्न केला तर थोडाफार मला बरोबर जमेल नाही जमेल तो भाग वेगळा, ठीक आहे. तर हा समजा भारताचा नकाशा आहे, ओके. तर या भारतामध्ये आपण कधीही नकाशावर ही जी दिशा आहे ही दाखवतो, ही उत्तर दिशा आहे. याला काय म्हणतो आपण मित्रांनो, उत्तर दिशा म्हणतो. हा जो आहे बघा, हा महाराष्ट्र तुमचा इथं असतो, ओके. हा महाराष्ट्राचा सह्याद्रीचा पर्वत म्हणून याला आपण काय म्हणतो, दक्षिण म्हणतो, ठीक आहे. ही दिशा आली तुमची पूर्व आणि खालची आली तुमची सॉरी इथं दक्षिण आहे, इथं पश्चिम येईल तुमची. ओके, पश्चिम आणि खाली येईल तुमची दक्षिण. ठीक आहे, ह्या दिशा झाल्या. ओके, पूर्व पश्चिम, पश्चिम घाट म्हणतो सह्याद्रीला म्हणून पश्चिम. आता इथं प्रश्न काय विचारला होता, पूर्वेतील इटालियन, पूर्वेतील काय येईल तुमचं, इटालियन येईल. आता मला सांगा कुठलं राज्य आहे तुम्हाला की ते पूर्वेतील इटालियन देऊ शकते? ओके, तर ते राज्य तुमचं पूर्वेकडील असायला पाहिजे किंवा पूर्वेकडीलच्या जवळचं राज्य तुमचं असायला पाहिजे, राईट. तर पूर्वेकडील राज्य कुठलं असतं, तर हा या भागातून जाणारे राज्य पूर्वेकडील, तर त्याची भाषा कुठली येते, तर ती भाषा आहे तेलुगू भाषा, राईट. तेलुगू भाषेला आपण पूर्वेतील इटालियन असे म्हणतो, राईट. प्रश्न क्रमांक 5, समांतर जोडलेल्या, परत इलेक्ट्रिकलचा प्रश्न आहे, समांतर जोडलेल्या 10 ओहम, किती 10 ओहम आणि 40 ओहम या दोन रोधकांचा, म्हणजे R1 दिलंय तुम्हाला किती 10 ओहम दिलाय आणि R2 किती दिले रे, R2 दिले तुमचं 40 ओहम. या दोन रोधकांचा निव्वळ रोध म्हणजे नेट रेझिस्टन्स किती आहे, नेट रेझिस्टन्स तुम्हाला काढायचा आहे. तर नेट रेझिस्टन्स अशा वेळेस तुमचा किती येतो, 8 ओहम पर्यंत येतो. ओके, 8 ओहम पर्यंत येतो. प्रश्न क्रमांक 6, फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमात तर्जनी कशाची दिशा दर्शवते? फ्लेमिंग जो होता हा सायंटिस्ट होता, यानं नियम काढला होता डाव्या हाताचा, left hand rule. Okay, left hand rule हा जो नियम काढला होता हा काढला होता फ्लेमिंगनं. त्याच्या नियमामध्ये तर्जनीची दिशा कशाची दिशा दर्शवते, चुंबकीय बल, चुंबकीय क्षेत्र, वाहकाची गती, विद्युत धारा, कशाची दिशा सांगते तुम्हाला तिथं. तर याचं उत्तर काय येईल, चुंबकीय क्षेत्र याची दिशा तिथं सांगत असते. ठीक आहे, एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti चं RRB group D साठी अतिशय स्पेशल असं पुस्तक आपण लॉन्च केलेलं आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा हा प्रश्नसंच आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं महाराष्ट्रातील एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला तर मिळतातच, सोबत गणित व बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित हा पुस्तक संच मिळतो. किंमत आहे फक्त 500 रुपये. जर तुम्ही मार्केटमधून घेतलं तुम्हाला इथं 35% ऑफ मिळतील, राईट. Vijaypath Prabodhini, विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहेत मित्रांनो याचे विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर, ज्यांना सर्व महाराष्ट्र ओळखतो. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन विकत घ्यायचं असेल तर बघा 9075 38 1000 या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवरती तुम्हाला फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. प्रश्न क्रमांक 7, V म्हणजे व्होल्टच्या विभवांतरासाठी, Q म्हणजे कुलोमचा भार I सेकंदासाठी प्रभावित असताना परिपथामध्ये पॉवर इनपुट रिकामी जागा असते, किती असते? आता याचा फॉर्म्युला आहे P is equal to काय, तर P is equal to काय याचा फॉर्म्युला असतो P is equal to VQ divided by small t. हा तुमचा फॉर्म्युला आहे पॉवरचा, पॉवर काढतानाचा. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. हा फॉर्म्युला नेहमी लक्षात ठेवा. होल्ड जर दिलं, डिस्चार्ज जर दिला, तर टाइम जर दिला तुम्हाला या फॉर्म्युल्यातून तुम्हाला व्होल्टेज पॉवर काढता येते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, लोकसभेची एका वर्षात किती अधिवेशने होतात? आता लोकसभेवरती प्रश्न आहे, तर लोकसभा म्हणजे कशाच्या अंडर येते ते? तर लोकसभा येते सांसदच्या अंडर. सांसदचे दोन सभागृह असतात, एक असतो तुमचा वरिष्ठ सभागृह, ओके, एक असतो तुमचा कनिष्ठ सभागृह. कनिष्ठ सभागृहाला आपण काय म्हणत असतो? लोकसभा. ज्या लोकसभेमधून तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या मतदारसंघातला खासदार निवडून जातो, बरोबर आहे, खासदार हा निवडून जातो. त्यानंतर वरिष्ठ सभागृह आपण कशाला म्हणतो रे? तर ते म्हणतो आपण राज्यसभेला, राईट. राज्यसभेमध्ये सुद्धा कोण असते? खासदारच असतात, परंतु त्यांना कोण निवडून देतं? आमदार निवडून देतं. ठीक आहे, तर तुम्हाला प्रश्न विचारला लोकसभेवरती, तर लोकसभेची एका वर्षात किती अधिवेशने होतात? आता हे अधिवेशन प्रॉपर संसदेमध्ये लिहिलेलं आहे की एका वर्षामध्ये किती अधिवेशनं व्हायला पाहिजे, तर एका वर्षामध्ये मिनिमम 3 अधिवेशनं व्हायला पाहिजे, राईट. याचं उत्तर आहे 3. ओके, प्रश्न क्रमांक 9, रक्ताचे साकळण कशाच्या मदतीने होते? रक्ताचे साकळण कशाच्या मदतीने होते? रक्त जीवद्रव्य, श्वेतपेशी, बिंबिका पेशी, लाल रक्तपेशी. रक्ताचे साकळण कशाच्या मदतीने होते? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर बिंबिका पेशी जी आहे या पेशीच्या द्वारे रक्ताचं साकळण होत असतं, राईट. प्रश्न क्रमांक 10, संबंधित राज्यामध्ये साजरे होणाऱ्या सांस्कृतिक उत्सवांच्या दिलेल्या क्रमानुसार राज्यांचा योग्य क्रम निवडा. ओके, तर बघा, हम्पी नृत्य उत्सव हा कुठल्या राज्याचा सण आहे? मम्मलापुरम नृत्य उत्सव हा कुठल्या राज्याचा सण आहे? निशगंधी उत्सव हा कुठल्या राज्याचा सण आहे? आणि ताज महोत्सव हा कुठल्या राज्याचा सण आहे? हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. तर बघा, हम्पी नृत्य हे कुणाचं आहे तर तुम्हाला माहिती आहे. कर्नाटकामध्ये काय आहे रे बाबा? तर कर्नाटकामध्ये हम्पीचे पुरातनवादी जे मंदिर आहे ते आहे कर्नाटकमध्ये, म्हणून याचं उत्तर कर्नाटक येईल. त्यानंतर मल्लपुरम नृत्य कशाचं आहे? तर मल्लपुरम हे आहे तमिळ राज्याचं, म्हणजे तामिळनाडू याचं उत्तर येणार. त्यानंतर निशगंधी उत्सव कशाचा आहे? तर निशगंधी उत्सव आहे केरळचा, म्हणून याचं केरळ येईल. ठीक आहे. त्यानंतर ताज महोत्सव आहे, ताज महोत्सव आहे उत्तर प्रदेशचा, म्हणून याचं उत्तर प्रदेश. तर ऑप्शनमध्ये असं ऑप्शन निवडा की कर्नाटक असलं पाहिजे पहिलं, दुसरं तामिळनाडू असायला पाहिजे, तिसरं केरळ असायला पाहिजे आणि चौथं उत्तर प्रदेश असायला पाहिजे. तर या चारही ऑप्शनचा जर विचार केला तर दहाव्या प्रश्नाचं उत्तर मग आपलं ऑप्शन क्रमांक 1 येईल. याच्यामध्ये बघा कर्नाटक, तामिळनाडू, केरळ आणि UP असा क्रम दिलेला आहे. ठीक आहे, चला तर प्रश्न क्रमांक 11 वरती जाऊया. नुसार कशानुसार संसदेने घटना दुरुस्ती केली? 42वी आणि राज्यघटनेच्या प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि एकात्मता या शब्दांचा समावेश केला. इथं आहे रिकामी जागाच्या, म्हणजे कुठला अनुच्छेद असा आहे की त्या अनुच्छेदाद्वारे 42वी घटना दुरुस्ती झाली आणि त्या घटना दुरुस्तीद्वारे आपण नंबर 1 म्हणजे धर्मनिरपेक्ष हा शब्द संविधानात टाकला.
त्यानंतर समाजवादी हा शब्द संविधानामध्ये टाकला आणि त्यानंतर एकात्मता हा शब्द संविधानामध्ये टाकला. परंतु तो कुठल्या अनुच्छेदामध्ये टाकला हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे, बरोबर आहे. तर अनुच्छेद 359, 358, 366 का 368, तर तो टाकलेला आहे संविधानामध्ये 368 मध्ये, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल 368. ओके, प्रश्न क्रमांक 12, जठर रसात बुडाल्यास पीएच पेपरचा रंग कोणता येईल? जठर जे आहे, जठर, ओके, हे जर रसामध्ये बुडालं तर त्या पीएच पेपरचा रंग कुठला यायला पाहिजे? पिवळा, निळा, हिरवट पिवळा का लाल? कुठला रंग यायला पाहिजे? तर त्याचा रंग यायला पाहिजे तुमचा लाल रंग यायला पाहिजे. ओके, तरच ते तुमचं जठर रसात बुडालेलं आहे असं म्हणू शकतो. न्यूलँडने च्या आधारे मूलद्रव्यांची आवर्त सारणी, आवर्त सारणी म्हणजे पिरियॉडिक टेबल, ओके, आवर्त सारणीमध्ये केली आहे. न्यूलँडने मूलद्रव्य जे आहे त्याची जी मांडणी आहे ती पिरियॉडिक टेबलमध्ये कशाच्या नुसार केलेली आहे? तर धातू वैशिष्ट्ये, घटत्या अणुवस्तुमानांकानुसार सह, चढत्या अणुवास्तासह का अधातू वैशिष्ट्ये? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. ओके, तर बघा हा न्यूलँड होता, हा सायंटिस्ट होता, यानं पिरियॉडिक टेबलचा चांगला अभ्यास करून जे मूलद्रव्य आहेत, ओके, त्याची मांडणी, मॉलिक्युल्स आहेत त्याची मांडणी पिरियॉडिक टेबलमध्ये म्हणजे आवर्त सारणीमध्ये कशा पद्धतीनुसार केली, तर अधातूंची वैशिष्ट्ये याच्यानुसार त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, प्रत्येकाला आपली स्वतःची राजकीय एकात्मता जपता यावी अशा प्रकारे वेगवेगळी राज्ये अन्य राज्यतंत्रांना एकत्र करणारी एक व्यापक राजकीय व्यवस्था ज्यात असते असा राजकीय संघटनेचा प्रकार कोणता? संघराज्य पद्धती, लोकशाही, एकात्मता, सार्वभौमत्व. ओके, तर बघा तुम्हाला माहिती असतील संघराज्य व्यवस्था आपण कशाला म्हणतो, तर समजा आता महाराष्ट्र आहे. ओके, महाराष्ट्र आहे, तर हे महाराष्ट्र मित्रांनो कशात आहे रे, तर हे महाराष्ट्र आहे संपूर्ण भारतामध्ये, राईट, हे संपूर्ण भारतामध्ये. तर महाराष्ट्रासारखे असे 29 राज्य भारतामध्ये आहे. म्हणजे भारतामध्ये कुठली पद्धत आहे, तर भारतामध्ये लोकशाही तर आहेच, परंतु राज्य पद्धतीचा विचार केला तर भारतामध्ये संघ राज्य पद्धती आहे. म्हणून याचं उत्तर काय येईल, संघ राज्य पद्धती. लोकशाही काय झाली, ही एक स्वातंत्र्याची निवडणुकीची पद्धत झाली, लोकशाहीनुसार निवडणूक होते. परंतु संघराज्य पद्धतीचा विचार केला तर ती संघराज्य पद्धतीची आपल्या भारतामध्ये राज्य पद्धती आहे. ओके, प्रश्न क्रमांक 15, ओहमच्या नियमाचे गणितीय स्वरूप रिकामी जागा असे दर्शवले जाते. येथे निभवंतर I is equal to वाहकातून वाहणारी धारा आणि आर म्हणजे रेझिस्टन्स दिलाय. म्हणजे सरळ सरळ तुम्हाला काय विचारलेलं आहे, करंट, I म्हणजे काय असतो तुमचा करंटचा फॉर्म्युला इथं विचारलेला आहे. करंटचा फॉर्म्युला काय येईल किंवा व्होल्टेज, करंट किंवा व्होल्टेजचा फॉर्म्युला तुम्हाला विचारला आहे. तर करंट जर तुमचा आयचा फॉर्म्युला बरोबर दिला असता तुमचं उत्तर आय आलं असतं, परंतु हे आयचे तीनही, ओके, आयचे व्हीचे, आयचा फॉर्म्युला आणि व्हीचा फॉर्म्युला जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल, बरोबर आहे. तर V is equal to IR हे कधी येते कधी येत नाही प्रपोर्शन असेल तर, परंतु या प्रश्नामध्ये तुम्हाला काय घ्यावं लागेल, V I is equal to V upon R. हा आय झाला तुमचा करंट, ओके, हा आय झाला करंट, हा व्ही झाला तुमचा व्होल्टेज, ओके, आणि आर झाला तुमचा रेझिस्टन्स, आर झाला तुमचा रेझिस्टन्स. जेव्हा तुमचं I is equal to V divided by R येईल तेव्हा तुमचं हे उत्तर बरोबर येणार आहे. ते कुठल्या फॉर्म्युल्यात दिलं ते दिले 3 नंबरच्या formula, I is equal to V upon R हे तुमच्या करंटचं फॉर्म्युला झालं आहे. तर अशा प्रकारे आपण या लेक्चरमध्ये Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून 15 प्रश्न RRB Group D साठी 15 प्रश्न लाईव्ह आज घेतलेले आहे. आणि हा जो पार्ट होता मित्रांनो हा 31वा पार्ट होता आणि हा जो पुरवला आहे आपल्याला Vijaypath Prabodhini यांनी पुरवला आहे, त्यामुळे आपण यांना धन्यवाद देऊया. तुम्हाला कुठल्याही प्रकारची पुस्तकं स्पर्धा परीक्षेची मागवायची असतील तर sachin kurund सर यांचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती व्हॉट्सअप त्यांना मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच पोचतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या भेटूयात आपण रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.